अपस्मार आजाराविषयी जागृती करण्याच्या उद्देशाने पर्पलथॉन उपक्रमाचे आयोजन. रोटरी क्लबच्या सहयोगाने होणाऱ्या उपक्रमाला I I E B M, Indus champ schools तसेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे सहकार्य. Rotary Club of Pune Baner यांच्या वतीने Indian Institute of Education and Business Management तसेच इंडस चॅम्प स्कूलच्या सहयोगाने रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये पर्पलथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. क्लबच्या वतीने सध्या सुरू असलेल्या Epilepsi शस्त्रक्रिया प्रकल्पांतर्गत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने या पर्पलथॉनचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती Rotary Club of Pune बाणेरचे अध्यक्ष जिग्नेश कारिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला रोटरी क्लबचे कॅप्टन प्रदीप नाडकर, सपना अग्रवाल, I I E B एमचे असोसिएट डीन डॉक्टर भोळे, रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष प्रणव भेगडे, इंडस स्कूल चॅम्पच्या स्वाती गुप्ता तसेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या डॉक्टर यशोदा वाकणकर उपस्थित होत्या. पर्पलथॉनविषयी बोलताना उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही अपस्मार आजाराविषयी जनजागृती करणार आहोत. रोटरी क्लबच्या वतीने या आजाराच्या ऑपरेशनसाठी किती व कशाप्रकारे मदत दिली जाते, तसेच या आजारावर किती जणांना उपचार केले गेलेले आहेत, याची ही माहिती यातून सर्वसामान्यांना देण्यात येणार आहे. पर्पलथॉन हा मुख्यतः पाच किलोमीटरचा वॉकेथॉन असणार आहे. तेरा वर्षांच्या पुढील प्रत्येकासाठी हा उपक्रम पूर्णपणे खुला आणि विनामूल्य असणार आहे. सकाळी साडेसातला या उपक्रमाची सुरुवात होईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
मी Rotarian Jignesh Kariya, President, Rotary Club of Pune Baner, District three one three one. आम्ही ह्या रविवारी शिव छत्रपती शिवाजी स्टेडियममध्ये, बालेवाडीच्या आत स्टेडियममध्ये वॉकेथॉन म्हणून, पर्पलथॉन म्हणून एक इव्हेंट केलेला आहे, awareness for epilepsy surgeries and epilepsy disorder. त्याच्यासाठी आमचे रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्लीज आम्हाला जॉईन व्हावे आणि हा रजिस्ट्रेशन फ्री आहे आणि काय यामध्ये विना मूल्य आहे सर्जरी आपलं हे वॉक. ह्याचा उद्देश हेच आहे की लोकांना कळावं की Epilepsi क्युअर होऊ शकेल. तर म्हणून पेरेंट्सनी आणि मुलांनी आणि फॅमिलीज किंवा शेजाऱ्यांनी पुढे यावे आणि आमच्या ह्या वॉकला सपोर्ट करावे आणि आम- आम- आम्हाला सहकार्य करावे. सकाळी येऊ शकता त्या दिवशी, कारण की आम्ही गुगल फॉर्म वगैरे केलं नाही यावेळेस. Already Institute of Education and Business Management आणि इंडस चॅम्प्स आमच्या बरोबर जॉईन झालेले आहेत या कॉजला. तर ह्यामुळे आमचे ऑलरेडी साडेचारशे रजिस्ट्रेशन झाले.
आणि आमचे district governor, Rotary Club of Pune Rotary क्लबचे district governor, district three one three वनचे Rotarian Manju Phadke madam, ते चीफ गेस्ट असणार आहेत या विषयावर. पर्पल डे आता कसं आहे, कॅन्सरला आपण पिंक कलर ठेवलेला आहे, तर इंटरनॅशनली याला पर्पल कलर दिलेला आहे अ, या डिसऑर्डरला, एपिलेप्सीला. तर म्हणून आम्ही आपल्या इव्हेंटचं नाव पर्पलथॉन ठेवलं. आणि जसं सायकलिंग असते, रनिंग असतं, मॅरेथॉन असतो, आपण वॉक ठेवलेला आहे. आणि या वेळेस फर्स्ट टाइम या वॉकमध्ये दहा वर्षाच्या पुढे मुलं इंडस चॅम्प्सच्या माफक, म्हणजे I I B एमच्या त्यांची शाळा आहे इंडस चॅम्प्स, त्यांच्या मार्फत ते लोक पण पार्ट घेणार आहेत या अवेअरनेससाठी. हे फर्स्ट टाइम मला वाटतं हिस्ट्रीमध्ये होतंय की दहा वर्षाचं मुलं आपल्या अवेअरनेस, एपिलेप्सीच्या अवेअरनेससाठी I I B M आणि इंडस चॅम्प्स तर्फे येणार आहेत आपल्या बरोबर. दोन हजार एकवीस बावीस मध्ये पाच सर्जरी केली आपण Rotary Club of Pune बाणेरनी आणि ह्या वर्षी एक जुलै तेवीस पासून परवा एक सर्जरी संपली, ती पंधरावी सर्जरी झालेली आहे, ऑलरेडी कम्प्लिटेड आणि सक्सेसफुल सर्जरी झालेली आहे.